नमस्कार, Lokshastra Newsमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी बंटी आढाव. आपण आज सातपूरच्या अंबड लिंक रोड या ठिकाणी मतमोजणी मतमोजणी उद्या प्रक्रिया पार करणार आहे आणि त्या संदर्भात आपण आज वेअर हाऊस या ठिकाणी आलेलो आहे. उद्या या ठिकाणी अनेक पक्षाचे उमेदवार या ठिकाणी त्यांच्यासाठी येण्याचा मार्ग ठेवलेला आहे. महायुतीतील पक्ष येण्याचा मार्ग Pathardi Phata, Garware link road, M I D C Chinchole police चौकी, तसंच वाहन पार्किंगसाठी M I D C Chinchole police चौकी बाजूच्या मोकळ्या जागेत ठेवणार आहे आणि तसेच थांबण्याचे ठिकाण सिब्बल कंपनीच्या गेटजवळ या ठिकाणी थांबतील. तसेच महाविकास आघाडीतील पक्ष येण्याचा मार्ग पाथर्डी फाटा, सिडको हॉस्पिटल, अंबडगाव मार्गे अंबड पॉवर हाऊस, तसेच वाहन पार्किंग अंबड पॉवर हाऊस समोरील मोकळ्या जागेत, तसेच nashik क्लस्टर कंपनीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत थांबण्याचे ठिकाण आदम फॅब्रिकेशन कंपनीजवळ थांबतील. तर तसेच अपक्ष व इतर पक्ष यांचा देखील येण्याचा मार्ग पाथर्डी फाटा, गरवारे, प्रेशप बेकरी, उत्सव हॉटेल, लिअर कंपनी, तसेच वाहन पार्किंगसाठी लिअर कंपनी समोरील ए नाईन एन एट या कंपनीच्या मोकळ्या जागेत राहणार आहे. तसेच थांबण्याचे ठिकाण Ganesh engineering D ninety three कंपनीजवळ ग्लॅस्को कंपनीच्या पाठीमागील बाजू थांबणार आहे. तसेच वाहतुकीत पूर्णपणे बदल क करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जेमिन इन्स्टोटेक limited company M I D C Ambad warehouse ते पॉवर हाऊस येथे जाणाऱ्या मार्गावरील सर्व लहान मोठी वाहने वाहतुकीस बंद ठेवण्यात आलेली आहे. तसेच ग्लॅस्को कंपनीतील main gate Ambad link road, Sanjeevani botanical नर्सरीकडे जाणाऱ्या मार्गावरील अवजड वाहने वाहतूक ही बंद ठेवण्यात आलेली आहे. अंबड गावाकडून दोंदे मळ्याकडे येणाऱ्या मार्गावरील सर्वात लहान मोठी वाहने वाहतुकीस बंद ठेवण्यात आलेली आहे. तसेच वाहनासाठी पर्यायी मार्ग म्हणून जेमिन इन्स्टोटेक लिमिटेड कंपनी ते उज्ज्वल हुंडाई nashik ते गरवारे या मार्गाचा लहान मोठी वाहतुकीकरता प्रवेश चालू ठेवण्यात आलेला आहे. तसेच गरवारे ते पॉवर हाऊस मार्गे एक्सलो पॉईंट या मार्गाचा सर्व लहान मोठी वाहनांकरता प्रवेश चालू ठेवण्यात आलेला आहे. अंबड गावाकडून दोंदे माळ्याकडे येणाऱ्या मार्गावरील वाहने अजंठा हॉटेल मार्गे एक्सलो पॉईंट जवळून वळून या ठिकाणी उद्याच्या बंदोबस्त कसा पोलिसांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. तसंच या संदर्भात लोकशास्त्र न्यूजशी बोलताना nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी देखील अधिक माहिती दिली आहे. बघूयात सविस्तर. ते बंटी आढाव, सातपूर.
nashik शहरामध्ये दोन कॉन्स्टिट्युएन्सीज म्हणजे nashik आणि दिंडोरी यांचं काउंटिंग होणार आहे. या दोन्हीचे स्ट्रॉंग रूम्स nashik शहर हद्दीमध्ये आहेत. त्या दृष्टीने आम्ही योग्य पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावलेला आहे. थ्री टायर पोलीस बंदोबस्त आहे. आतलं कॉर्डन जे आहे ते सी आर पी एफ, त्याच्या बाहेरचं एस आर पी एफ आणि त्याच्या बाहेरचं तिसरं आउटर कॉर्डन जे आहे ते स्टेट पोलीस म्हणजे सिटी nashik पोलीसचं कॉर्डन आहे. त्याचबरोबर आम्ही दोन डी सी पी, चार ए सी पी, छप्पन अधिकारी आणि साधारण तीनशे पोलीस अंमलदार, त्याचबरोबर तीन स्ट्रायकिंग या ठिकाणी तैनात केलेले आहेत. या ठिकाणी क्यू आर टीचे फोर्सेस तैनात आहेत. या ठिकाणी bomb disposal squad, bomb checking असे स्पेशल फोर्सेस आहेत. आर सी पीचं प्लाटून या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये सर्वत्र अलर्ट साऊंड करण्यात आलेला आहे. सर्वत्र एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त फील्डवर आणि रस्त्यावर सर्व शहरामध्ये राहणार आहे. आमचे जे सोशल मीडियाचं सेल जे आहे ते, त्याचबरोबर आमचे जे व्हॉट्सॲपचे ग्रुप्स आहेत तर त्या सर्व यंत्रणेवर आम्ही अलर्ट केलेलं आहे आणि सोशल मीडियावर काय पोस्ट होतं आहे यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे आणि आक्षेपार्ह कुठलीही पोस्ट मिळाली तर त्याच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल. nashik पोलिसांतर्फे सर्व नागरिकांना आवाहन आहे की अशा प्रकारची कुठलीही आक्षेपार्ह पोस्ट किंवा अफवा एखादी जर पसरली किंवा कोण पसरवत असेल तर ते तात्काळ पोलिसांच्या आपण निदर्शनास आणून द्यावं, म्हणजे आम्ही त्याच्यावर ते व्हेरीफाय करू आणि जर ते खरं असलं तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. जर ती अफवा असली तर अफवा पसरवण्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.